नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradip Keluskar या यूट्यूब चॅनेलवर तुमचं सहर्ष स्वागत. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. या आधीच्या वर्षात तुम्ही जशा वेगवेगळ्या कथा ऐकल्यात तशा यावर्षी पण नवीन नवीन कथा आपण ऐकूया. आजची माझी कथा आहे दमलेल्या बाबाची गोष्ट. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. आजची माझी कथा आहे दमलेल्या बाबाची गोष्ट. नवरा ऑफिसमध्ये गेला आणि माझी आवराआवर सुरू झाली. आज अंथरुणं पांघरुणं धुवायला काढायची असं मी म्हणत होते. एवढ्यात मोबाईल वाजला म्हणून मी फोन हातात घेतला. कन्येचं नाव दिसलं म्हणून मी खुश झाले. गेल्या महिन्याभरात किमान दहा स्थळांचे फोटो मी पाठवले होते. एवढे त्यानंतर तिचे फोन आले, पण कुठल्याही स्थळाबद्दल तिने होकार कळवला नव्हता. पण माझा अंदाज होता एक दोन दिवसात ती निश्चित काहीतरी कळवेलच. कदाचित त्यासाठीच तिचा अचानक फोन असेल या उत्सुकतेने मी फोन उचलला. मग काय बाई, आज सकाळी सकाळीच फोन? म्हणजे आमच्या भारतात सकाळ ग, नाहीतरी तुझा रात्रीचा फोन ठरलेला. मग आज काय फक्त आईशीच बोलायचंय का? बरं मला सांग, कुठला फोटो आणि कुठलं स्थळ तुला पसंत पडलं? अगं आई, त्याकरताच मी फोन केला तुला. तू मला एवढ्या स्थळांचे फोटो पाठवू नकोस बघ, आणि माझ्या लग्नाची तयारी पण करू नकोस. आम्ही लग्न ठरवलंय. लग्न ठरवलं हे ऐकून माझा श्वासच अडकला. अगं आम्ही म्हणजे कोणी? अगं मी आणि जॉनने. मी घाबरून किंचाळले. अगं कोण हा जॉन? अगं आई, मागे मी तुला फोटो पाठवलेला ना जॉनचा. अगं बाई, असे तुझ्या मित्रमैत्रिणींचे फोटो तू नेहमीच पाठवतेस, माझ्या कशा लक्षात राहील कोण जॉन आहे तो? अगं आई, जॉन जॉन विली त्याचं नाव, पॉप गायक आहे तो. काय एवढा धक्का दिलास तू अमिता.
मी तुझ्याकडून अशी अपेक्षा केली नव्हती. अगं तुझ्या बाबाला केवढा धक्का बसेल माहिती आहे? आणि काकांना, मावशीला, माझ्या आईला काय सांगू ग मी? मी रडू लागले. फोन बंद करून खुर्चीत बसले. एवढ्या अपेक्षा या मुलीकडे ठेवल्या होत्या आम्ही. तिच्या लग्नाच्या तयारीसाठी काय काय जमवत होते मी. तिचा बाबा तर तिच्या बाबतीत खूपच सेन्सिटिव्ह. एकुलती एक मुलगी, त्यात पहिल्यापासून हुशार. तिच्या बाबाला गर्व होता की आपल्यासारखी मुलगी हुशार म्हणून. नोकरीच्या निमित्ताने अमेरिकेत गेली, पण आज ना उद्या भारतात परत येईल ही आशा आम्हाला होतीच. तिची आता तिशी जवळ आली तशी आम्हाला जास्त काळजी वाटायला लागली. कुठून कुठून तिच्यासाठी स्थळं येत होती. त्यातील चांगल्यात चांगलं स्थळ तिच्यासाठी आम्ही निवडणार होतोच, पण मला माझ्यापेक्षा माझ्या नवऱ्याची, अरुणची जास्त काळजी वाटायला लागली. मी निदान रडून तरी दाखवीन, तो बाहेरून दाखवायचा नाही, पण आतल्या आत कोसळून जाईल. एकुलत्या एक मुलीसाठी आयुष्यभर झटतोय तो. अजून उमेदीनं व्यवसाय वाढवतोय. या वयात आठवड्यातून एकदा तरी दुसऱ्या शहरात व्यवसायासाठी धावतोय. कुणासाठी हे सर्व? मग मी दिवसभर कॉटवर झोपून राहिले. काही करायची इच्छाच मला होईना. एवढी एवढी छोटी अमिता, शाळेत जाणारी अमिता, टेनिस खेळायला जाणारी अमिता, इंजिनिअरिंगला जाणारी अमिता आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी अमेरिकेत जाणारी अमिता मला आठवत राहील. अमेरिकेत जायला माझा विरोध होताच, पण तिच्या बाबाचा तिला पाठिंबा होता. सायंकाळी अरुणला कसं सांगायचं याचा मी विचार करत होते. कदाचित तिने बाबाला फोन केला पण असेल. मी तिचा फोन कट केला तसा बाबा फोन कट करायचा नाही. तो शांतपणे तिचं म्हणणं ऐकून घेईल, आतून कोसळेल पण बाहेर दाखवायचा नाही. मला माझ्या नवऱ्याची म्हणजे अरुणची पद्धत माहिती होती. तो जेव्हा जास्त टेन्शनमध्ये असेल तेव्हा जास्त हसेल, गडबड करेल. आपलं टेन्शन दुसऱ्याला दाखवायचं नाही, आतल्या आत आपणच ते सहन करील. आज रोजच्यापेक्षा अरुण लवकर घरी आला. येताना माझ्या आवडीचे गुलाबजामुन घेऊन आला. तेव्हाच मी ओळखले याला सर्व कळले आहे. माझा तणाव घालवण्यासाठी याने मुद्दाम गुलाबजामुन आणले. आता हा माझी जास्त चेष्टा करेल, गमती जमती सांगेल. मनातल्या मनात रडत असेल पण बाहेर दाखवायचा नाही. माझ्या हातात गुलाबजामुनचं पॅकेट देऊन तो म्हणाला, चल चल आज कुठेतरी फिरून येऊ.
आज एवढ्या खुशीत का? लाडक्या लेकीचा फोन आलेला दिसतो. हो ना, हो हो, आला आला ना. तिनं लग्न ठरवलंय म्हणे जॉन बरोबर. मग झापलं नाहीस तिला का? खूप आनंद झाला जॉन बरोबर लग्न ठरवलं म्हणून? एवढे गुलाबजामुन आणलंस म्हणून विचारते. विरोध करून काही उपयोग नसतं ग. उगाच आपल्या मुलीच्या मनातून आपण उतरतो. ती आता तिशीची झाली, तिचं बरं वाईट तिला कळतंय ना. म्हणून काय उघड्या डोळ्याने आपण लग्न लावून द्यायचं? मी आई आहे तिची. कोण कुठला तो जॉन, ना ओळखीचा ना पाळखीचा. आपल्या मुलीच्या शरीराचा मनाचा तो मालक होणार आणि आपण उघड्या डोळ्याने बघत बसायचं. काय करू शकतो आपण? तिने लग्न करू का हे विचारलेलं नाही, लक्षात ठेव. तिने याआधीच त्याच्याशी लग्न केलंय. काय म्हणतोस? मी किंचाळ विचारलं. होय, तिनं त्याच्याशी रजिस्टर लग्न केलंय दोन महिन्यापूर्वी. आणि ती आत्ता मला सांगते आपली मुलगी एवढी परकी होते. हे असंच असतं. तिला तिचा साथीदार मिळाला की तिचे आई वडील पण परके होतात. तेव्हा तिला कसलाही विरोध न करता त्यांना आशीर्वाद देणं हे योग्य. पण अरुण, मी दुखावले गेले रे. माझ्या मुलीकडून मला खरंच ही अपेक्षा नव्हती. मी तिला माफ करू शकत नाही. मग काय करू शकतो आपण? आपण तिला मोठ्या मनाने माफ करायला हवे. आपल्या आपल्या मुलीला गमवायचं नसेल तर आपण तिला माफ करायलाच हवे. पण ती याआधीच लग्न करून मोकळी झाली गधडी, आणि आता सांगते लग्न केले म्हणून. अरुण, आपले संस्कार कुठे कमी पडले का? आणि आणि आमच्या आमच्या नातेवाईकांना आम्ही काय सांगायचं? तिनं दोन महिन्यापूर्वी लग्न केलं म्हणून? माझी आई काय म्हणेल? माझ्या बहिणी, भाऊजी, तुझ्या गावचे भाऊ, काय उत्तर द्यायचं त्यांना? उत्तर हे द्यावंच लागेल. लग्न याआधी झालं हे कळवायचं नाही कुणाला. मी अमिताशी बोलतो. तिला म्हणतो तुम्ही दोघेही भारतात या, आपण इथं त्यांचं परत लग्न लावूया, एखादं रिसेप्शन ठेवूया, त्याला सर्वांना बोलवूया. आणि एक लक्षात ठेव, पीपल मेमरी ऑलवेज शॉर्ट. कोणाला फारसे आठवणार पण नाही काही दिवसांनी. मी जेवण न करता उशीर डोकं खुपसून रडू लागले. अरुण येराझाऱ्या घालत होता. त्याच्या मनात केवढा कल्लोळ माजला असेल याची मला कल्पना होती. काही वेळानंतर अरुण फोनवर बोलल्याचे मला ऐकू येत होते. निश्चितच तो अमिताशी बोलत असणार.
सकाळी अरुण मला म्हणाला, पुढील महिन्यात अमिता आणि जॉन भारतात येत आहेत. आपल्या जवळच्या नातेवाईकांसाठी आणि मित्रमंडळींसाठी परत एकदा त्यांचं लग्न करू. दुसऱ्या दिवशी लग्नाचं रिसेप्शन ठेवू. अगं, आपल्याला उत्साह दाखवावाच लागेल. मी गप्प राहील. मला चहा करण्याची सुद्धा इच्छा होत नव्हती. अरुणनेच सकाळी चहा केला, आपल्यासाठी आणि माझ्यासाठी नाश्ता पण बनवला. मग अरुणनेच धावपळ करून एक छोटा हॉल ठरवला. पन्नास माणसांसाठी लग्नाची तयारी केली. जुहूमधील एका मोठ्या हॉटेलात रिसेप्शन ठेवले. शंभर पत्रिका छापल्या. जवळच्या नातेवाईकांना आणि मित्रमंडळींना पत्रिका आणि काहींना फोन करून आमंत्रण दिले. सर्वांनाच धक्का बसला. माझी आई, बहीण, अरुणची बहीण, भाचा भाची सर्वजण आश्चर्यचकित झाले. कोणाला काही अंदाजच नव्हता. अरुण गावी जाऊन देवांना आणि घरच्या माणसांना आमंत्रण देऊन आला. लग्नाच्या आधी दोन दिवस अमिता आणि जॉन आले. जॉन मला भेटायला आला. मला तो मुळीच आवडला नाही. वाढवलेले केस, दाढी, ढगळ कपडे, तोंडात सतत इंग्लिशमध्ये शिव्या, भारताला कमी लेखणे. पण मी असहाय्य होते. माझ्या मुलीने त्याच्याशी लग्न केलं होतं. अरुणला पण तो आवडला नव्हताच हे कळत होतं, पण अरुण तोंड मिटून गप्पच होता. यावेळी माझी मुलगी मला अनोळखी वाटली. तिचे प्रेम आटून गेले की काय अशी मला शंका आली. ती तिच्या बाबांना स्पष्टपणे म्हणाली, अमिता, बाबा, आता मी फारशी भारतात येणार नाही. तुम्हा दोघांनी वाटल्यास तुम्ही अमेरिकेत या. जॉन हा अमेरिकेतील मोठा पॉप सिंगर आहे. त्याच्या गाण्याचे त्याला खूप पैसे मिळतात. मी पण नोकरी सोडत नाहीये. मला अमेरिकेत डॉलर्समध्ये पैसे मिळतात. त्यामुळे यापुढे माझ्यासाठी पैसे जमवू नका. आता तुम्ही दोघांनी आराम करा. व्यवसाय कोणाकडे तरी सोपवा आणि मोकळे व्हा. तिचे हे बोलणे ऐकून तिचा बाबा गप्पच झाला. आमच्या समाधानासाठी अमिता आणि जॉन यांचे आमच्या पद्धतीने छोटेसे लग्न लावले. दुसऱ्या दिवशी जुहूमधील मोठ्या हॉटेलात रिसेप्शन ठेवले. माझ्या माहेरील सर्वजण हजर होते. अरुणच्या घरची मंडळी पण उपस्थित होती. सर्वजण अभिनंदन करत होते, कौतुक करत होते. पण मला कळत होते, काही काही लोकांच्या डोळ्यात कुचेष्टा होती, काहींच्या डोळ्यात सहानुभूती. प्रत्येकाचे डोळे मी वाचत होते. एकुलती एक मुलगी आई वडिलांना न जुमानता निघाली असल्या धेंडाबरोबर लग्न करून. दोन दिवस मुंबईत राहून अमिता आणि जॉन अमेरिकेला निघाले. मला वाटलं होतं जाताना तरी अमिता माझ्या गळ्यात पडेल, मला मिठी मारून रडेल, बाबांना सावरेल.
पण तसं काहीच झालं नाही. ती अतिशय आनंदात तिच्या जॉन बरोबर अमेरिकेला गेली. गाडीतून परत येताना अरुण गप्प गप्प होता. तो तसा मनस्वी, मनातला खळखळणारा समुद्र जाणवू न देणार. मी मात्र सुन्न झाले होते. कशासाठी आणि कोणासाठी ही सर्व धडपड? घराचे दार उघडून आम्ही दोघे घरात आलो आणि अरुण ओक्साबोक्सी रडू लागला. आपली लेक आपल्याला परकी झाली ग. मुंबईत आली चार दिवस पण परक्यासारखी वावरली. जन्म दिला आपण, लहानाचं मोठं केलं आपण, शिक्षण दिले, संस्कार दिले, पण कुठेतरी कमी पडलो का? त्या जॉन पुढे आपण तिला परके झालो. मग मी पुढे झाले, त्याला जवळ घेत मी म्हणाले, खूप धडपडलास तू आमच्यासाठी. मुंबईत आलास तेव्हा तुझ्याकडे काही नव्हतं. आपलं लग्न झालं तेव्हा तू मामाकडे राहत होतास. मग छोटासा व्यवसाय सुरू करून यश मिळवलंस. मग अमिताचा जन्म झाल्यावर तू आणखी धडपडलास, स्वतःची जागा घेतलीस, ऑफिससाठी जागा घेतलीस. मग पुण्याला एक फ्लॅट घेतलास, घर, गाडी, फर्निचर सर्व झालं. पण हे कुणासाठी? माझ्यासाठी आणि त्यापेक्षा लाडक्या लेकीसाठी. किती धडपड करशील? कुणाला काय त्याची किंमत आहे का? ती आपली लेक सांगून गेली, आता सर्व कमी करा. मग करा ना कमी सर्व. आपल्या दोघांसाठी कितीसं काही लागणार आहे. तुमच्या गावात तुमच्या चुलत भावाबरोबर कोर्टात केस कितीसाठी? दहा गुंठे जमिनीसाठी. बारा वर्ष झाली त्या केसला, अजून काही निकाल लागत नाही. कशाला हवी आहे जमीन? तुमचा चुलत भाऊ झाला तरी तो तुम्हा मांजरेकर कुटुंबापैकीच आहे ना तो? म्हणजे तुझे आणि त्याचे आजोबा एकच. मग मिळू दे त्या मांजरेकर कुटुंबातील माणसाला जमीन. दुसऱ्यांनी जमीन खाण्यापेक्षा तुझ्या कुटुंबातील कोणीतरी मिळाली तर का नको? घेऊन टाक ती केस मागे. सर्व मांजरेकर कुटुंब एक होऊ दे. तुझ्या मित्राचा मुलगा तुझ्याबरोबर व्यवसायात आहे, गेली कित्येक वर्ष इमाने इतबारे काम करतोय. हळूहळू त्याच्या हातात सर्व धंदा दे. पुण्यात तुझ्या बहिणीचा मुलगा अश्विन आहे, त्याला जागा नाही, त्याला म्हणावं आमच्या फ्लॅटमध्ये राहा. हळूहळू सर्व कमी करायला हवं रे. जिच्यासाठी राखून ठेवलं तिला त्याची गरज नाही, मग ज्यांना गरज आहे त्यांना का देऊ नये?
सांभाळ स्वतःला. आम्ही बायका रडत असलो ना तरी आतून खंबीर असतो. लहानपणापासून अनेक त्याग करायची सवय असते बायकांना. आपल्या आई वडिलांना, भावा बहिणींना सोडून आम्ही नवऱ्याच्या घरी जातो. आमचं माहेरचं नाव सुद्धा विसरतो आम्ही. पण तुम्ही पुरुष बाहेरून कणखर दाखवता, पण मनातून मेणासारखे मऊ असता. आपली लेक आपल्याला टाटा करून गेली, तिच्या मनातही आलं नाही की आपल्या वडिलांच्या मनाची काय अवस्था झाली असेल. नटसम्राट नाटकात गणपतराव बेलवलकर बोलून गेलेत, आपण उगीच समजतो आपण आई झालो, बाप झालो, खरं तर आपण कुणीच नसतो. अंतराळात फिरणारा एखादा आत्मा वासनेच्या जिन्याने खाली उतरतो आणि आम्ही समजतो आई झालो, बाबा झालो. अरुण, आपली पोर आपल्यासाठी तीस वर्षापर्यंत होती असं म्हणायचं आणि गप्प राहायचं. त्यापेक्षा तुझ्या ऑफिसमधील शरद तुझी सतत काळजी करतो. तुला किंवा मला बरं नसलं तर त्याचा जीव कासावीस होतो. तो जवळचा नाही का? अरुण, पुरे झालं हे शहर. इथे धड श्वास घ्यायला मिळत नाही. पुरे झाले पैशासाठी धावणे. आता इथला पसारा कमी करून तुझ्या गावी जाऊ. तुझे घर आहे ना, ते नवीन बांधू. तुम्ही मांजरेकर कुटुंब एक व्हा. पुन्हा पूर्वीसारखे सण साजरे करूया. माझे बोलणे अरुणला पटले असावे बहुतेक. डोळे पुसत पुसत तो मान हलवत होता. मी त्याला थोपटता थोपटता सलील कुलकर्णी म्हणतात ते गाणं गुणगुणू लागले. सांगायचे आहे माझ्या सानुल्या तुला, सांगायचे आहे माझ्या सानुल्या तुला, दमलेल्या बाबाची कहाणी तुला, ना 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 ना. मग पुढे म्हणाले, तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग, तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग, मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग, मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग, मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग. ना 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 ना.
तर श्रोते हो, माझ्या कथा तुम्ही नेहमी ऐकता. माझ्या Pradip Keluskar या यूट्यूब चॅनेलवर सध्या चाळीसपेक्षा जास्त कथा अपलोड केलेल्या आहेत आणि यापुढे नवीन नवीन कथा येणारच आहेत. म्हणून माझ्या Pradip Keluskar या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या बहुमोल कमेंट्स व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.